तुम्ही तर कुठं येता हो मी आल्यावर? मला म्हणता हो ये म्हणून.
राजेश्वर सगळे पिकं घ्यायला बाबा. असंच वाटायला लागलं.
सर्वांना मंगलमैत्रीचा जय भीम करून एक प्रासंगिक विषय आपल्यासमोर मांडत आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. उद्या वेळ अमावस्या आहे. अमावस्या म्हणल्यानंतर आपल्याकडं उत्सव असतो, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आणि तथागत गौतम बुद्धांनी आपल्याला सांगितलंय उपासक कुणाला म्हणायचं. जो उपासक किंवा जी उपासिका दर महिन्याला एक अमावस्या, एक पौर्णिमा आणि एक अष्टमीचं उपोसथ व्रत धारण करते आणि मग असं दर महिन्याला दर महिन्याला नियमितपणे व्रत जर धारण केलं तर त्याच व्यक्तीला आपण उपासक किंवा उपासिका म्हणायचं असतं. आणि उपास आपल्या धम्मातला कसा असतो? अतिशय साधा सोपा. पूजनीय भिक्खू जसे बाराच्या आतमध्ये जेवण करतात तसं उपोसथ व्रत धारण करणाऱ्या व्यक्तीनं बाराच्या आतमध्ये साधं सोपं जेवण करायचं आणि जेवण केल्यानंतर दिवसभर अष्टशिलेचं पालन करायचं, साधी राहणी आणि उच्च विचारानं जगायचं, शील सदाचाराचा मार्ग पत्करायचा आणि दिवसभर धम्म विचाराला जगण्याचा प्रयत्न करायचा. आणि तेवढ्यातूनही जर दिवसभरातून तुम्हाला जर भूक लागली तर त्या दिवशी फक्त घेतला तर फळ आहार घ्यायचा असतो, बाकी आपल्याला काहीच नसतं. आणि मग असं नियमित करणाऱ्या उपासक व्यक्तीला आपण उपासक म्हणतो. परंतु ही वेळ अमावस्या आपल्या या मराठवाड्यामध्ये एक उत्सव आहे शेतकऱ्याचा. आता ही वेळ अमावस्या कशी आहे बघा. गेल्या वर्षी मी हा विषय सोशल मीडियावर टाकला, महाराष्ट्रामध्ये विद्वानाच्याकडे, पूजनीय भिक्खू संघाकडे टाकला, श्रद्धेय भीमराव आंबेडकरांकडे बी फेकला. परंतु त्या ठिकाणी भीमराव आंबेडकरांचं स्वागत आलं की होय, कदाचित धम्मपथावरचा हा उत्सव असू शकतो. इथल्या काही भिक्खूंनी सांगितलं हे चुकीचं आहे, परंतु इथं बसलेल्या आपण उपासकांनी दहा मिनिटाचा वेळ द्यायचा आणि सांगायचं की ही योग्य आहे का अयोग्य आहे. मूळ आपल्या मराठवाड्यामध्ये बौद्ध धर्माची राजवट जी होती ती बौद्ध धर्माच्या राजवटीचं नाव होतं सातवाहनांची राजवट. लक्षात ठेवा, सात शब्द खूप महत्त्वाचा आहे. सातवाहनांची धम्मविचाराची राजवट होती आणि त्या राजांचं नाव होतं सातकर्णी राजे. आपल्या विहाराचं नाव ठेवले पूजनीय भिक्खू पयानंद यांनी सातकर्णी नगर म्हणून त्या ठिकाणी, लक्षात घ्या. मग सातकर्णी नगरामधील त्या सात वाहनांची राजवट होती धम्मविचाराची. हे बौद्धकालीन राजे होते सात. आणि मग ह्या राजाचे पाऊल खुणा आपल्या मराठवाड्यामध्ये दिसतात. त्या पाऊल खुणा तुमच्या लक्षात असतील. खरोशाची बुद्ध लेणी म्हणजे हे धम्माचं जुनी आठवण आहे आपल्याकडे, ऐतिहासिक साठवण आहे.
लातूरचं नाव आपल्या रत्नापूर आहे. सिद्धेश्वराचं मंदिर आहे. नावाचा अर्थ बघा, सिद्धेश्वर, सिद्ध झालेला ईश्वर. जगामध्ये सिद्ध झालेला ईश्वर फक्त तथागत गौतम बुद्ध आहे, दुसरा कोणताही ईश्वर सिद्ध झालेला नाही. दुसरं, इथं वेगवेगळे मंदिर आहेत, परंतु प्रत्येक मंदिराकडे जाऊन बघा, त्या ठिकाणी बुद्धावशेष आपल्याला सापडतील. म्हणून आपण लक्षात ठेवायचंय, लातूर ही जुनी नावाची रत्नापूर आहे. जसं इथल्या महिला भगिनी आपल्या सन्नतीला गेल्या होत्या आणि सन्नतीला आपण बघितलं, ती जी गोल घुमट आहे तिथं स्तूप फोडलेलं, त्या स्तूपाला कुणी जर सांगितलं इथे एक जुनी विहीर होती म्हणून, अगदी तसं आहे. लातूर ह्या रत्नापूर शहरामध्ये आज जी आपण गोलाई ज्याला म्हणतो, ती गोलाई देखील जुना स्तूप होता त्या ठिकाणी, आणि तो स्तूप पाडून त्याच्यावर बांधकाम झाले. आता आपण त्याला मॉल म्हणतो, त्याला गोलाई म्हणतात. प्रत्येक बौद्ध धर्माच्या वास्तूचं नाव हिंदू धर्माचा देव झालाय किंवा मुस्लिमाचा देव झालाय. आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, हिंदू विचाराची सत्ता आहे, म्हणून आज तुम्ही आम्ही पेपरात बघतो कधीमधी की मुस्लिमाच्या मशिदीही आता आता हिंदूचे दैवत निघालेले आहेत. कारण त्या काळामध्ये बुद्ध राजवटीमध्ये जेव्हा पुष्पमित्र शुंगाची हत्या केली आणि हिंदू राजवट लागू झाली, तेव्हापासून ही सर्व जगातल्या जेवढ्या जेवढ्या जुन्या इमारती आहेत त्या सर्व इमारती ह्या बुद्धिस्ट इमारती आहेत. मग त्याच्यामध्ये संशोधन आपण जर केलं तर जगातल्या कुठल्याही इमारती ह्या बुद्ध वास्तुशास्त्र आहे. आणि मग या बुद्ध वास्तुशास्त्रामध्ये तेर आहे बघा इथं बाजूला, त्या तेरचं नाव आहे तगर. जगातली त्यावेळेस बौद्धकालीन खूप मोठी बाजारपेठ होती, तिथेही स्तूप सापडलेला आहे. इथं तुमच्या बाजूला पेठ आहे, ही पेठ देखील बौद्धकालीन राजवटीची बौद्धकालीन बाजारपेठ आहे. आणि मग म्हणून आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपला हा मराठवाडा सातवाहनांची, सातकर्णी राजांची ही बौद्धकालीन राजवट होती. आणि मग त्या बौद्धकालीन राजवटीमधला हा वेळ अमावस्येचा सण हा बौद्धांचा आहे. आता कसा बौद्धांचा आहे बघा, सातवाहनामध्ये सात आकडा आला, सात करणीमध्ये सात आकडा आला. आणि वेळ अमावस्या कधी असते आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. वेळ अमावस्या म्हणजे पावसाळा किती तारखेला सुरू होतो सांगा बरं? सात जूनला होते. आलं लक्षात? म्हणजे विज्ञानाची तारीख देखील कुणी केलेली आहे? बौद्ध वास्तुशास्त्राप्रमाणे सात जूनला पावसाळा सुरू होतोय. बघा, सात करणीतल्या सात. आणि मग त्या सात जूनला पावसाळा सुरू झाल्यानंतर तिथून सातवी अमावस्या जी असते त्या सातव्या अमावस्येला वेळामावस्या म्हणतात.
म्हणजे बघा, वेळामुषा बी सातवी आली. प्रत्येकाच्या किंवा मोजक्या लोकांच्या विहिरीवरती देव असतो, विहिरीमध्ये देव असतो आणि त्या विहिरीमधल्या देवाचं नाव आहे सातवी आसरा. ऐकला का शब्द? साती आसरा. परंतु शब्दाचा अर्थ बघा, सात, सात वाहनांचं सात करणीचं आलं. आणि आसरा म्हणजे काय आहे? आसरा म्हणजे निवारा. आसरा म्हणजे तुम्हाला आधार दिलेला. आणि तो आधार कुठं असतो तर त्या पाण्याच्या ठिकाणी असतो. आणि म्हणून लक्षात ठेवायचं, हे सात आकडा काय आहे तर पंचतत्व म्हणतो आपण. आप, तेज, वायू, पृथ्वी आणि जल हे पंचतत्व आहे. आप, तेज, वायू, जल आणि पृथ्वी हे पंचतत्वाचं सजीव बनतो. आणि मग हे सात कशाचा आकडा तयार झालेला आहे? अंदाज बांधलेला आहे सात आकड्याचा की हे पंचतत्वाचे पाच नंबर, पाच दगड जे ठेवतो आपण ते पंचतत्वाचे पाच, आणि दोन काय आहेत तर या पृथ्वी तलावरील सर्व सजीवाचं प्रतीक म्हणून एक, सहा झाले. आणि सातवं काय होतं, या सर्व सजीवाची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीचा नंबर आहे सातवा. म्हणजे पंचतत्वाचे पाच, सर्व पृथ्वी तलावाच्या सजीवाचं सहा, आणि ही जी संस्कृती आहे आपली सर्वांची त्या संस्कृतीचा सात, असे सात मिळून त्या ठिकाणी असतात. मग वेळामुशाला काय करतात उद्याच्याला? प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये वेळामुशा असतो. ही वेळामुशा कशी असते बघा, त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये रब्बीचं पीक, खरीपाचं पीक घरात आलेलं असतंय, ज्वारीचं, सोयाबीनचं, हायब्रिडचं हे पीक घरात आलेलं असतंय. आणि दुसरी गोष्ट, रब्बी पेरलेली असते आणि रब्बीचा हरभरा, मू हरभरा किंवा ज्वारी, गहू हे शेतामध्ये फुललेलं असतंय आणि ते खायला आलेलं असतं. म्हणून त्या दिवशी काय करतात, त्या वेळामुशेला प्रत्येक शेतकरी आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्या सर्वांना निमंत्रण देतो. हा वेळामुशीचा सण जातीपातीच्या भिंती छेदून सर्वांना निमंत्रण देतो. तिसरं तुम्ही लक्षात ठेवा, हिंदू धर्माचा जर देव असता तर त्यांनी शेंदूर फासून लाल केला असता, परंतु या देवाला मात्र शेंदूर आतापर्यंत कोणी फासलेला नाही. याला काय चालतंय, सात दगड असतात बघा, सात कोप कशाची असते, शेतामधल्याच कडब्याची कोप तयार केलेली असते. कोपीवर कपडा कुठला असतो, कपडा हा पांढरं धोतर असतंय किंवा ते काळं घोंगडं असतंय त्या कोपीवर, शेतकऱ्याचं साहित्य असतंय. आणि जेवण कसलं असतंय, शेतात पिकलेलं त्याच शुद्ध सर्व शुद्ध शाकाहारी जेवण असतं, तिथं मांसाहारी नसतंय.
आणि मग त्या सात दगडाला काय केलं जाते? पांढरा रंग पुसला जातो. पांढरा रंग कुठला असतो? पांढरा रंगही सेंद्रासारखा नसतो. त्याच्याच शेतातील चुनखडीचा जो दगड असतो त्या चुनखडीच्या दगडाला कुटून तो पांढरा रंग असतो. आणि मग आपण सर्वांनी लक्षात ठेवायचंय, आपल्या धम्मामध्ये पांढऱ्या रंगाला काय म्हटलं जातंय? शुभ्र वस्त्र. अंतर्मन शुद्ध असलं पाहिजे. शुद्ध मनाचं प्रतीक म्हणजे पांढरा रंग आहे. आणि मग तो शुद्ध मनाच्या प्रतीकाचा पांढरा रंग त्या दगडाला दिला जातो. आणि ते दगड आपण तिथं पंचतत्वाची आपण पूजा केली जाते तिथं आपल्याला, म्हणून ते पंचतत्वाचे पाच दगड आहेत आणि दोन दगड समोरच्या बाजूला ठेवलेले असतात. तो एक दगड आहे सर्व सजीवांच्या प्रतीकासाठी आणि दुसरा दगड आहे आपल्या या संस्कृतीसाठी. म्हणून हे सात दगड त्या ठिकाणी ठेवले जातात कोपीमध्ये. लक्षात ठेवायचे, सात दगड आले. सात सात तारखेला सात जूनचा पाऊस आला आणि सातवाहनांच्या राजवटीतला सात करणीचं ते सात असराचं ते सात दगड तिथं पूजा केली. त्या ठिकाणी काय केली जाते पूजा. आणि बघा तुम्ही, प्रत्येक माणसाला निमंत्रण असतं, या या काका या, जेवण करायला या. नाही नाही जेवण केलं, आंबील तरी घोटभर घ्या, अशी ती आंबील त्या ठिकाणी दिली जाते. आणि वैशिष्ट्य बघा, आपल्या घरामध्ये पुरणपोळीचा किंवा कुठला सण केला किंवा जेवण केलं, उत्कृष्ट जेवण झालं, त्या दिवशी आपल्याला करपट ढेकर येण्याची किंवा पोट बिघडण्याची शक्यता असते. परंतु वेळामुशाला तुम्ही दहा दहा वेळेस जेवण्याचा प्रयत्न करा, त्या दिवशी कुणाचीच तब्येत आजारी पडत नाही. कारण ते जेवण जे आहे, कारण ती आंबील असते. त्या ठिकाणी शाकाहारी तिथे आपण इकडं भजी म्हणतात आणि मग तिथे ज्वारी भाकरी, गोड भाकरी, तिखट भाकरी, धपाटे, वेगवेगळे पदार्थ त्या ठिकाणी जेवण असतंय. आणि जेवण बघा, आता शहरीकरण आलेलं आहे आणि शहरीकरणामुळं समृद्धी बुद्ध धम्माची आल्यामुळं तुमच्यासारखे शेतकरी काय करतात, एखादा टेम्पो असेल, मिनी बस असेल, जीप असेल आणि त्याच्यामध्ये शेजाऱ्या पाजाऱ्यांना भरून शेतात नेतात. जरी तुम्ही शंभर लोकांना भरून नेलं तरीही स्वयंपाक करत असताना वेळामुशाचा नियम आहे की माझ्या शेतामध्ये जर वेळामुशा मी घेऊन जाणार असेल तर तो स्वयंपाक मी आणि माझ्या परिवारानेच केलेला असला पाहिजे. त्या ठिकाणी आचारी किंवा स्वयंपाकी लावलेला नसता कामा नये, ही अट आहे. आणि मग बघा, आणि स्वयंपाक तो ताजा स्वयंपाक नसतो, स्वयंपाक आदल्या रात्रीच केलेला असतो आणि तो स्वयंपाक आपण तिथं ठेवतो. मग अशा प्रकारची वेळामुशा आपण शेतामध्ये साजरी करतो. आणि ही वेळामुशा जी आहे ती वेळामुशा बघा, हिंदू धर्मामध्ये अमावस्या ही सर्वात अपशकुनी दिवस आहे. अमावस्येच्या रात्री किंवा दिवसा काहीच कार्यक्रम करत नाही. पूर्ण पंचांगाने, दोन पंचांग आहेत, दाते पंचांग आणि खाडीलकर पंचांग, दोन्ही पंचांगामध्ये प्रत्येक अमावस्या अपशकुनी आहे.
परंतु या ठिकाणी मात्र अमावस्येला उत्सव केला जातो. आणि मग उत्सव होणारी अमावस्या कोणाची आहे? तर उत्सव अमावस्या असणारी, उपोसथ व्रत धारण करणारी अमावस्या केवळ बौद्ध धर्माची आहे. आणि म्हणून लक्षात ठेवायचं की हा वेळ अमावस्येचा शेतकऱ्यांचा उपवास उत्सव निश्चितच आमच्या बौद्धांचा असला पाहिजे. आणि मग इथं बघा, आह साळुंके यांनी एक पुस्तक लिहिलं आहे, इतिहासकार आहे तो, आणि त्या आह साळुंकेनं पुस्तक लिहिलंय, आपण म्हणतो गौतम, परंतु त्यांनी पुस्तक लिहिले गोतम बुद्ध. गो म्हणजे गाय आणि उत्तम म्हणजे उत्कृष्ट, म्हणजे गायीचं संगोपन करणारा बुद्ध होता म्हणते, त्यांचा वंश होता म्हणते. आणि मग काय गायीचं संगोपन करणारे कोण होते? गायीचं संगोपन करणारे शेतकरी होते. आणि मग त्या शेतकरी राजांचा हा वेळामुशेचा उत्सव होता. आणि मग तो उत्सव पूर्ण शुद्ध शाकाहाराचा आहे. तिथं जर थोतांड मांडलं असतं, औडंबर माजलं असतं, तर प्रत्येक समृद्ध शेतकऱ्याच्या शेतामध्ये एखादा ब्राह्मण ततमम म्हणत आला असता. आज बघा तुम्ही मंदिर आहेत, देवीच्या मंदिरात बी गणपतीची आरती गातात, हनुमानाच्या मंदिरात बी गणपतीची आरती गातात, अंबाबाईच्या मंदिरात बी अंबा गणपतीची आरती गातात, कुठल्याही मंदिरात कुठलीही आरती गातात. परंतु वेळ अमावस्या एवढा उत्सव आहे की त्या वेळ अमावस्येला स्तोत्र गोत्र किंवा ती थोतांड पातांड किंवा हिंदू धर्माचं तिथं काहीही दिसत नाही. इव्हन तिथं हळदी कुंकू सुद्धा नाही. त्या ठिकाणी ब्राह्मण दे हिंदू धर्माचे जर उत्सव असता तर त्या ठिकाणी ब्राह्मण आला असता. आता उत्सव तुम्ही हिंदू धर्माचे बघा किंवा इतर धर्माचे बघा, उत्सव म्हटलं आपल्याला की कोंबडा आलं, बकरं आलं, जेवण आलं आणि त्या ठिकाणी नाना जे जे काही डोकेदुखीचे उप उपक्रम असतात ते ते तिथं आले. परंतु या उत्सवामध्ये मात्र कोंबडं बकरं अजिबात नाही. नैवेद्य असतो तो जेवणाचा आपण जे केलेला आहे त्याच घासाचा नैवेद्य त्या ठिकाणी असतो. आणि मग म्हणून आपल्याला लक्षात ठेवायचं बांधवांनो की ही वेळामुशीचा सण हा आपला आहे, हा बौद्धांचा सण आहे. आणि मग ह्या बौद्धांचा सण असल्यामुळं आपण तिथं काय अंधश्रद्धा करतो का? गेल्या वर्षी मी त्या दिवशी उच्चारण केल्यामुळं आंबेजोगाईला एक सुधाकर हाताळे नावाचे उपासक, त्या उपासकांनी घरातूनच बुद्धाच्या आणि बाबासाहेबांच्या प्रतिमा शेतात नेल्या आणि त्या प्रतिमा त्या कोपीमध्ये थाटल्या आणि त्या प्रतिमेचं बुद्धं शरणं गच्छामीनं त्रिशरण पंचशिलानं वंदन केलं आणि वंदन करून सर्वांनी त्या बोधिवृक्षाचं तिथे एक झाड त्यांच्या शेतामध्ये होतं, त्या झाडाखाली बसून त्यांनी वन भोजन केलं त्या ठिकाणी. म्हणजे खऱ्या अर्थानं लक्षात ठेवायचं आहे की हा उत्सव जमिनीला तृप्त करण्याचा, हा उत्सव आमच्या घरामध्ये समृद्धी आलेली आहे आणि ती समृद्धी आपण एकट्यानं न खाता सर्वांनी वाटून खावी. म्हणजे मंगलमैत्रीचा संदेश वेळ अमुशातून जातो. कोणता मंगलमैत्रीचा संदेश? बघा, आपण मी म्हणतो वेळोवेळी की भिक्खू जरी असतील, या भिक्खूची मंगलमैत्री कुठे गेली पाहिजे? जाती धर्माच्या बाहेर.
आणि मग ती जाती धर्माच्या बाहेर जाताना दिसत नाही, परंतु इथं मात्र आपण बघा, तुम्ही बांधावर थांबलो, कुण्या जाती धर्माचा बी शेतकरी असेल तरी त्याला म्हणतो आपण, या की काका दोन घास खावा, नाही नाही जेवण झाले, मग आंबील तरी घ्या, आणि मग ते आंबील तरी घेतात. म्हणजे हा सण जाती धर्माच्या पलीकडचा आहे आणि हिंदू धर्माचं थोतांड वगैरे त्याच्यामध्ये काही नाही, पूजा अर्चा नाही, ब्राह्मणीकरण नाही त्याच्यामध्ये, आणि शेंदूर किंवा गुलाल किंवा काहीच तसलं नाही, तंत्रमंत्र कुठलेही नाहीत. आणि तो जो आहे तो बघा, आज उद्या वेळामुषा झाल्यानंतर संध्याकाळी काय करतात, संध्याकाळी हेंडगा पेटवतात. हेंडगा म्हणजे काय असतो, तर दिवसभर जेवण केल्यानंतर सायंकाळी तिथं गवताच्या काड्या किंवा सनकाडीच्या काड्या घेतात आणि त्या काड्या घेऊन तिथं उतू दवडलं म्हणतात, एक तीन दगडं ठेवून त्या तीन दगडावर एक कच्चं मडकं ठेवतात आणि त्या मडक्यामध्ये पाणी टाकून तांदूळ शिजवतात. आणि मग तांदूळ शिजवल्यानंतर त्या तिळाच्या काड्या असतात त्या, मग ते तिळाच्या काड्या पेटवून आपलं जिथपर्यंत शेती आहे त्या शेतीच्या पूर्ण चारी बांधानी चक्र चक्कर मारली जाते ती शेतीच्या बांधावरून. कशामुळं? ती आग पेटवून सुनी हेंडगा म्हणतो आपण त्याला, टेंबा लावल्यासारखं ती पूर्ण चारी बांधावरून आपण फिरवतो. आणि मग बघा तुम्ही कल्पना करा, एका शेतकऱ्याने किंवा सर्व शेतकऱ्याने जर तेवढे बांधावरून टेंबा फिरवला म्हणजे काय होईल? थंडी जाईल का निघून? हिव कमी होईल का? परंतु प्रतीक आहे त्या दिवशी की वेळ अमुषा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून निश्चितच थंडी कमी होत असते आणि हिवाळा ऋतूची तीव्रता कमी होऊन वेळ अमुषेच्या नंतर थंडी हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागते. आणि मग आपण लोक म्हणतो की हिव कमी झालं, हिव कमी झालं. जसं मकर संक्रांत, त्या मकर वृत्तातून जाणारी हा उत्सव हा देखील बौद्ध धर्माचा उत्सव आहे. तसं विज्ञानाला अनुरूप धम्म असल्यामुळं विज्ञानाला अनुरूपच ही वेळामुषेचा उत्सव आहे. आणि मग म्हणून लक्षात ठेवायचं आपण की उत्सव करा मी म्हणत नाही, परंतु आपण चिंतन केलं पाहिजे, संशोधन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे. कारण तुम्ही व्याख्या बघा बरं साध्या साध्या, की बुद्धाचं नाव शाळेमध्ये प्रस्थापित मास्तर काय म्हणतो आपल्या लेकराला, काय बुद्ध आहेस म्हणतो, म्हणजे बुद्ध हे ज्ञानाचं प्रतीक आहे आणि त्या प्रस्थापित लोकांनी अज्ञानाच्या प्रतीकाला बुद्धू म्हणलं. मग शब्द बघा कसे वापरलेत. दुसरं काय म्हणतंय, आपल्यातल्या सर्वात ज्येष्ठ भंतीजीचं नाव महाथेरो म्हणतात. इकडे ह्या प्रस्थापित लोकांनी काय केलं, सर्वात थकलेल्या म्हाताऱ्या माणसाला म्हणायचं म्हातारा, महाथेरोचा अपभ्रंश म्हातारा केला. महाथेरोच्या अगोदरचा ज्युनियर भिक्खू जो असतो त्या भिक्खूला म्हणतात थेरो. इकडे ह्या मूर्ख लोकांनी काय केलं, थेरोचं थेरड्या केलं. शब्द बघा इथं, आता मी सांगतो इथे की काही भंतेजी सांगतात कुंकू लिहायचं नाही, लिहू नका, कुत्रं बघ, लिहू नका, परंतु लिहित असताना मात्र पूजनीय भिक्खू संघाने देखील सांगितलं पाहिजे, धम्माच्या संशोधकांनी सांगितलं पाहिजे, मातृसंस्थेने सांगितलं पाहिजे की अष्टगंध, अष्टगंध जो आहे तो अष्टगंध कपाळाला लावण्याचं साधन जी गंध आहे त्या गंधाचं नाव काय आहे की ज्याच्या कपाळावर अष्टगंध आहे तो अष्टशिलेचं धारण करणारा आहे, अष्टशिलेचं पालन करणारा उपासक आहे म्हणतात. आणि मग तो अष्टगंध लिहायला हरकत नाही. जर आपल्या महिला भगिनींना जर पूजनीय भिक्खू संघाने किंवा मातृत्व संस्थेने सांगितलं की कुंकू आपल्या धर्मात वर्ज्य आहे आणि मग त्याच्याऐवजी आपण जर अष्टगंध लिहा म्हणलं तर लिहू शकतात, परंतु याचं संशोधन यांनी केलं पाहिजे आणि संशोधनातून हे दिसलं पाहिजे, परंतु हे संशोधन करत नाहीत. आता बघा, अडुसष्ट वर्ष झालं चौदा ऑक्टोबर छप्पनला धम्म आपल्याला दिल्यानंतर बाबासाहेबाला अपेक्षित काय होतं? बाबासाहेबाला अपेक्षित होतं धम्म दीक्षा सोहळे, कारण तुमच्या आमच्या टीसीवरच्या हिंदू जाती धर्म नष्ट करून श्री बौद्ध जातीची नोंद, बौद्ध धम्माची नोंद करायची होती बाबासाहेबाला. परंतु आता आपल्याकडे एक भन-, एक धम्म परिषद झाली. असे धम्म परिषदेचे पेव देशामध्ये फुटतात. प्रत्येकजण उपासक बी धम्म परिषदा घेतो आणि भिक्खू संघ बी धम्म परिषदा घेतो, परंतु बाबासाहेबाच्या विचाराला आचाराला अपेक्षित असणारी धम्म परिषद मात्र कुठेही होताना दिसत नाही. आणि मग अपवादात्मक, आता काल ते का आपल्याकडे भंतीजी आहे बघा, एक धम्मबोधी भंतेजी, त्या धम्मबोधी भंतेजीला प्रवचन देता येत नाही धम्माचं, परंतु त्यांना एक काम करता येतं बाबासाहेबाचं. काय काम करता येतंय? त्यांना फक्त एक काम करता येतंय की गॅझेटमधून बौद्ध करता येतंय. आणि मग गॅझेटमधून बौद्ध करणं हे बाबासाहेबाचं काम आहे, परंतु या कामाकडे मात्र कोणीच लक्ष देत नाही. आणि मग बाबासाहेबांनी सांगितलंय की साडेसहा हजार जातींनी मला प्रतारले, मला नाडले, मला वंचित केले आणि माझ्या समाजाला उघड केले. आत्ता तुम्ही जो हा अठरावा खंड वाचला, त्या अठराव्या खंडामध्ये तुम्ही आत्ता बघितलं की बाबासाहेब भाषण करताना म्हणाले होते की आपल्यावर जर अन्याय झाला तर आपण प्रतिकार कसा करायचा. आणि मग बघा, काल गोविंद, अ, सोमनाथ सूर्यवंशीचा खून झाला, तिथं पोलिसांनी खून केला आणि पोलीस कस्टडीमध्ये नाही खून झाला त्याचा, न्यायालयीन कस्टडीमध्ये. न्यायालयीन कस्टडी काय असते? न्यायालयीन कस्टडी म्हणजे <clears throat> तुम्ही एवढा मोठा अपराध केलेला नाही, अतिशय साधा आहे, तुम्ही फक्त येऊन पोलीस स्टेशनला हजेरी देऊन जायचं असतं. आलो का येस म्हणतात, नाव कर, सही करण, जा म्हणतात, त्याला आपण म्हणतो न्यायालयीन कस्टडी. परंतु न्यायालयीन कस्टडीमध्ये जनावरासारखं मारून, अमानुष मारहाण करून त्या सोमनाथ सूर्यवंशीला मारून टाकलं. म्हणजे संविधानाचा खात्मा ह्या पोलीस यंत्रणाने केलेला आहे, संविधानाचा खात्मा त्या प्रशासनाने केलेला आहे, या राजवटीत झालेला आहे. आणि मग बाबासाहेबाचा विचार आपण जर जाणला, बाबासाहेबाचा आचार आपण जर चालला आणि बाबासाहेबाच्या मार्गावर जर आपण चाललो तर आपण केव्हाचेच प्रबुद्ध झालो असतो. म्हणून मी कधी कधी म्हणतो आणि नेहमीच म्हणतो की आपण शुभ्र वस्त्र परिधान केले म्हणून बौद्ध होऊ शकत नाही.
आपण पंचशिलेचा स्कार्फ अंगावर घातला म्हणून बौद्ध होऊ शकत नाही. आपल्या खांद्यावर निळा झेंडा घेतला म्हणून बौद्ध होऊ शकत नाही. मोठ्याने जय भीम केला म्हणून बौद्ध होऊ शकत नाही. दररोज विहारामध्ये येऊन श्री तुम्ही पूर्ण धम्मपाठ केला तरीही बौद्ध होऊ शकत नाही. केवळ आणि केवळ तुम्हाला पंचशिलेचं आचरण जीवनामध्ये करावं लागल. आणि बाबासाहेबांचा पत्रकाराला सांगितलेली व्याख्या की जो कोणी ह्या पृथ्वी तलावरचा नागरिक शील सदाचाराचं वर्तन करतो तोच खरा बौद्ध आहे, असं आपण जगलं पाहिजे. आणि म्हणून बांधवांनो, बुद्धाचा धम्म हा कर्मसिद्धांतावर आधारित आहे. तर कुशल कर्म करावे लागतात आणि अकुशल कर्माला आपण टाळीत टाळीत गेलं पाहिजे. निश्चित तुमच्या आमच्या जीवनामध्ये शंभर वर्षाचं मंगलकारी दीर्घ आयुष्य प्राप्त होत असते. आणि म्हणून आपल्या समोर या ठिकाणी ठेवलेला आहे मी विषय वेळ अमुषा. तर या वेळ अमुषेला आपण सर्वांनी चिंतन करावं, मनन करावं आणि बुद्ध धर्माच्या परिभाषेला थोडं जा जोडून घ्यावं, पाहून घ्यावं की खरंच हा बौद्धांचा सण आहे का. मला शंभर टक्के वाटतंय, कारण माझा दावा आहे की हा बौद्धांचा सण असावा, कारण आपलं ही सातवाहनांची सातकर्णीची राजवट मराठवाड्यामध्येच आहे. आणि मग कुणीतरी आपल्यासारखा किंवा एखाद्या धम्मबोधी भंतीजीसारखा एखादा बाबासाहेबाचं काम करणारा माणूस, त्यांनी तो उत्सव जपलेला आहे आणि तो जपलेला उत्सव त्याच्यामध्ये अंधश्रद्धा न पेलता तो धम्म विचारानं जगला पाहिजे. आणि म्हणून बघा, वेळामुशाच्या दिवशी आंबेडकर पार्कवर किंवा नाना नानी पार्कवर ज्याला शेती नाही ते लोक देखील डब्बे बांधतात आणि त्या पार्कवर देखील जेवायला जात असतात. म्हणून तो त्या दिवसा वनभोजनाचा दिवस आहे. म्हणून ती वेळामुषा अशा प्रकारचे बुद्ध आपल्याला पावलोपावली लपलेला आहे. तो बुद्ध आपल्याला शोधला पाहिजे, बुद्ध संस्कृती आपण शोधली पाहिजे आणि आपण धम्मपथावरून जगलं पाहिजे. निश्चित तुम्हाला आम्हाला शंभर वर्षाचं मंगल दीर्घायुष्य प्राप्त होईल. एवढंच या ठिकाणी बोलून मी आपल्याला पुन्हा एकदा त्या धम्मविचारी वेळामुषा उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांनी शक्य होईल तिथं वेळामुषाचा सण साजरा करण्याचा प्रयत्न करावा आणि नियमितपणे आपल्या विहारामध्ये सातत्याने यावं आणि विहाराप्रती समर्पण व्हावं, धम्म जगावा, धम्म वागावा, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून मी माझे या ठिकाणी दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.